जागर सुरक्षा वतीन, रस्ता उद्घाटन करण्यात आलं यावेळी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी वाहतूक नियमांचे पालन करणे हे केवळ कायद्याचे बंधन नसून ते प्रत्येकाच्या हिताचे आहे असे प्रतिपादन केले या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अनिल पवार मनपा उपायुक्त करुणा डहाळे प्रादेशिक परिवहन अधिकारी अशोक पवार कार्यकारी अभियंता रवींद्र पाटील सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी चारुदत्त व्यवहारे आणि एसटी महामंडळाचे विभागीय व्यवस्थापक पुरुषोत्तम व्यवहारे यांची प्रमुख उपस्थिती होती कार्यक्रमादरम्यान मान्यवरांच्या हस्ते रस्ता सुरक्षा माहिती पुस्तिकेचे अनावरण करण्यात आले तसेच विमा अपघात सेवा देणाऱ्या चालकांचा विशेष सत्कार करण्यात आलाय मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांनी एक ते एकतीस जानेवारी या महिन्याभर चालणाऱ्या अभियानात तंत्रज्ञानाचा वापर आणि नागरिकांच्या सहभागावर भर दिलाय प्रादेशिक परिवहन अधिकारी अशोक पवार यांनी या मोहिमेअंतर्गत हेल्मेट रॅली नेत्रदपासी शिबिरे अवयवदान जागृती आणि शालेय स्तरावर राबविल्या जाणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली अपघातमुक्त जिल्ह्यासाठी सर्वांनी रस्ता सुरक्षेची शपथ घेत या अभियानात सक्रिय सहभाग नोंदविण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे ठीक सर सुरक्षा अभियान साजर केलं जातं त्याच पद्धतीने याही वर्षी केंद्रशासनाने जे निर्देश दिलेले आहेत त्या निर्देशाप्रमाणे एक जानेवारी ते एकतीस जानेवारी या दरम्यान जे पूर्ण महिनाभर हे राष्ट्रीय सुरक्षा अभियान चालू राहणार आहे त्या राष्ट्रीय सुरक्षा अभियाना ते अभियान हे पूर्ण भारतभर चालू असणार आहे त्यापैकी आपण राज्य रस्ता सुरक्षा अभियान हे आपल्याकडे आपण राबवत आहोत केंद्र शासनाने जे अभियान राबवतोय त्याच्यामध्ये त्यांनी एक थीम दिलेली आहे वाक्य दिलेलं आहे ते सडक सुरक्षा जीवन रक्षा हे वाक्य आपण समोर ठेवून हे कार्यक्रम आपण पूर्ण महिनभर राबवणार आहोत या अभियानांतर्गत आपण महिनावर कोणकोणते कार्यक्रम घेणार आहोत त्या कार्यक्रमाचे थोडक्यात मी तुम्हाला माहिती देतोय यामध्ये आपण हेल्मेट रॅली काढणार आहोत हेल्मेट लोकांनी हेल्मेट वापरावं वाहन चालवताना त्याचं प्रबोधन आपण त्यामार्फत करणार आहोत त्यानंतर नो हंकिंग म्हणजे आपण हॉर्नच्या बाबत जनजागृती करणार आहोत शाळा कॉलेजेसवर व्याख्यान ठेव ठेवणार आहोत त्यानंतर पेडेस्ट्रीयन जे आहेत पादचारी जे पायी चालणारे लोक आहेत त्यांच्यामध्ये देखील रस्ता सुरक्षेची जाणीव निर्माण व्हावी त्यांच्यात जनजागृती निर्माण करणार आहोत त्यानंतर आरोग्य विभागाच्या सहकार्याने अवयधान जनजागृती आपण करणार आहोत रिफ्लेक्टर लावणे जसं गाड्या बैलगाड्या असतात ट्रॅक्टर ट्रेलर्स असतात त्यांना देखील आपण कारखान्यावर जाऊन किंवा इतर ग्रामीण भागामध्ये जाऊन आपण रिफ्लेक्टर लावण्याचा आपण कार्यक्रम आयोजित करणार आहोत त्यानंतर जसे ब्लॅक स्पॉट असतात अपघात प्रवण क्षेत्र जे आहेत त्यांचे देखील सर्वेक्षण करून पुन्हा सर्वेक्षण करून त्याचा अहवाल तयार करून त्यामध्ये काय काय उपाययोजना सुचवायच्या आहेत त्या देखील आपण जिल्हा रस्ता सुरक्षा कमिटीकडे आपण सुचवणार आहोत जवळपास तीन दिवसाचे ते प्रोग्राम्स आहेत तिनी आपल्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे पोलीस असतील आर ओ असतील आणि पीडब्ल्यूडी असतील त्या त्या विभागाचे अधिकारी संयुक्त एक एकत्र येऊन आपण ते संरक्षण करून मान्य जिल्हाधिकारी मॅडमला आपण ते आव्हान साजरे करणार आहोत त्यानंतर ब्लड कॅम्प देखील आपण आयोजित करणार आहोत नेत्र शिबिर चष्मे वाटप त्यानंतर गुड सेनेटनचं महत्व देखील आपण पटवून देणार आहोत त्यानंतर आपल्या शहरामध्ये किंवा तालुका प्लेसेसमध्ये जे काही गर्दीचे ठिकाण आहेत बाजार आहेत मॉल्स आहेत त्या ठिकाणी आपण रस्ता सुरक्षाविषयी ज्या आपण तयार निर्माण या दृष्टिकोनातून आपण पूर्ण उद्घाटन करतो आणि सगळ्यांनी खूप डिटेल मध्ये सांगितलं आहे आय नॉट गोईंग टू टच इथ अगेन सगळ्यांनी नियमांबद्दल सांगितलं काही लोकांनी गुड समॅरिटियन बद्दल बोलले पण हे सगळं तेव्हा पॉसिबल आहे वन वी विल बिकम गुड ह्युमन्स ओसो

दे आर टू स्मॉल टू यंग हमें भी लगता है कि यार बच्चों को रोक के क्या बोले है ना सो दिस इज लाइक अवर इंसिंग कमिंग एज अ पेरेंट कि भाई जाने दो बच्चे हैं बट जाने मत दो आई रिक्वेस्ट ऑल द एन्फोर्समेंट एजेंसी टू टेक अग्निजेंस ऑफ इट फर्स्ट वी नीड टू बी गुड समिडीस नॉट ओनली बाय हेल्पिंग दे बट ऑल्सो बाय क्रिएटिंग अवेयरनेस आय ऑल्सो वॉन्ट टू ब्रिंग एट टू नोटीस आम्ही बोला की धुळे डिस्ट्रिक्ट इज ॲट थर्टी फोर लँड फॉर फॅटलिटी जे भारतातले शंभर जिल्हे आहेत त्याच्यामध्ये धुळे इज ॲट अ हंड्रेड नंबर दॅट शुड ऑल्सो बीन ब्रॉड टू द नोटीस हंड्रेड वर आपण आहे इन टर्म्स ऑफ द ब्लॅक स्पॉट नंबर ऑफ ॲक्सिडेंट सो मिस्टर पवार राईटली पॉइंटेड की बाबा कॉर्डिनेशन ऑफ द एजन्सीज इज व्हेरी इम्पॉर्टंट शन होते जिधिकारीपल मीट ओवर अ लंच डिटच बटंट बात नहीं करते वेन एवर यू मीट ओवर अ चीडचैट टॉक समथिंग इम्पॉर्टेंट अबाउट अवर डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट यू ऑल आर वेलकम इन माइफिस इफ डिपार्टमेंट इज नॉट लिस्निंग स्पेशली कॉर्पोरेशन सो कॉर्पोरेशन